नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला तर मग स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो आणि दादांनो, श्रीरामनवमी ही सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देशभरामध्ये साजरी केली जाणार आहे. रामनवमीच्या दिवशी घरातील सुख समृद्धीसाठी काही विशेष असे उपाय आहेत, ते उपाय तुम्हाला करायचे आहेत, जेणेकरून आपल्या कुटुंबामध्ये कुटुंबावरती आपल्याला श्रीरामांचा आशीर्वाद मिळू शकतो आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धीही राहू शकते. तर ताईंनो, रामनवमी हा हिंदू धर्मामधील एक मुख्य असा सण आहे. प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव म्हणून देशभरामध्ये साजरा केला जातो. चैत्र मास शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. धार्मिक दृष्टिकोनातून बघायला गेलं तर या दिवशी अयोध्येचा राजा दशरथ आणि माता कौशल्याच्या घरी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. प्रभू श्रीराम म्हणजेच भगवान विष्णू यांचा अवतार आहेत. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असं सुद्धा म्हणतात. या पावन दिनी तुम्ही काही खास उपाय केले तर प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल. रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान पूजापाठ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या जवळपासच्या एखाद्या राम मंदिरात जायचं आहे आणि तिथं शांत मनाने रामरक्षा स्तोत्राचे पठण करून घ्यायचं आहे. हा उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान होऊन तुम्हाला प्रत्येक समस प्रत्येक समस्येचं समाधान होऊ शकतं. श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या एकशे आठ पानांवर श्रीराम लिहून त्यांची माळ बनवायची आहे आणि ती माळ प्रभू श्रीरामांना अर्पण करायची आहे. जर का आपण हा तुळशीचा उपाय तुळशीच्या पानांचा उपाय केला तर तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे उद्या रामनवमीच्या दिवशी नक्की तुळशीच्या एकशे आठ पानांवर श्रीराम लिहून त्याची माळ बनवून प्रभू श्रीरामांना अर्पण करा. तुमच्या ज्या काही तुमच्या मनातील इच्छा आहेत त्या तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. ताईंनो आणि दादांनो, रामनवमीला हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व आहे, कारण या दिवशी प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला होता. त्यामुळे या दिवशी रामाच्या जयंतीचा उत्सव हा साजरा केला जातो. तसंच श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम राम या नावानं सुद्धा ओळखलं जातं. चैत्र महिन्याच्या चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. पंचांगानुसार यावर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी ही पाच एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस वाजता सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी ही तिथी सहा एप्रिल रोजी संध्याकाळी सात बावीस वाजता संपणार आहे. अशा प्रकारे या वर्षीचा रामनवमीचा सोहळा हा सहा एप्रिल रोजी साजरा होणार आहे. जर का तुम्ही खूप आजारी आहात किंवा तुमच्या घरामधील कोणी व्यक्ती खूप आजारी आहे किंवा तुमच्या जवळचं कोणी नातलग खूप आजारी आहे तर तुम्ही खूप दिवसांपासून एखाद्या आजाराशी किंवा खूप गंभीर आजाराशी झुंज देत असाल तर याच्यापासून सुटका होण्यासाठी तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हे पठण तुम्ही जर हनुमान मंदिरात केलं तर अगदी उत्तम राहील. रामनवमीच्या दिवशी तुम्हाला हनुमान चालिसाचे पठण हे आठवणीनं करायचं आहे. त्याचप्रमाणे रामनवमीच्या दिवशी तुम्हाला एक अजून साधा सोपा उपाय करायचा आहे, तो म्हणजे रामनवमीला आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी तसेच शांतता येण्यासाठी तुम्हाला घराच्या दारासमोर दिवे लावायचे आहेत. तर तुम्ही रामनवमीच्या दिवशी घराच्या दारासमोर सात दिवे लावू शकता, जेणेकरून की तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तसेच नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा ऊर्जेचा संचार हा तुमच्या घरामध्ये होऊ लागेल. त्यामुळे या दिवशी रामनवमीच्या दिवशी आठवणीने तुम्हाला सात दिवे हे दारासमोर लावायचे आहेत. तसंच रामनवमीच्या दिवशी तुम्हाला अजून एक साधा सोपा उपाय करायचा आहे, जेणेकरून की तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल, धनसंपत्ती ही अजून वाढेल. तर त्या दिवशी तुम्हाला धान्यांचा असा साधा सोपा उपाय करायचा आहे. रामनवमीला श्री श्री रामांना तुम्हाला सात धान्य अर्पण करायचे आहेत, तर त्याच्यामुळे घरातील संपत्ती वाढण्यास मदत होईल. त्यामुळे आठवणीने रामनवमीच्या दिवशी श्रीरामांना सात धान्य अर्पण करायची आहेत. रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून राम मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. जवळच्या राम मंदिरात जायचं आहे. तर मंदिरामध्ये जाऊन रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर हे के हे केल्यानंतर आपण काय होतं की आपल्यावरती जी काही संकटं आहेत, ती येणारी संकटं आहेत, ती सर्व संकटं आहेत ती दूर होतात. त्यामुळे उद्या जवळच्या राम मंदिरामध्ये जाऊन रामरक्षा स्तोत्र अवश्य पठण करायचं आहे. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.